टाळ्यांच्या गजरात अतिशय जोरात असं स्वागत करायचं आहे. आमच्या बालाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव साहेब तसेच गावकरी मंडळी यांचं या स्टेजवर विराजमान व्हावं आणि व्यासपीठावर यावं. या ठिकाणी सर्व विद्यार्थी एकदम जोरात टाळ्या वाजवून स्वागत करतील. ताऱ्याशिवाय आका आकाशाला शोभा नाही, गोडीशिवाय उसाला महत्व नाही, सुगंधाशिवाय फुलालाही महत्व नाही आणि कळसाशिवाय मंदिराला महत्व नाही. तसेच अध्यक्ष व प्रमुख आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नेताजी दौलतराव पवार साहेब, माजी सैनिक, तसेच या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन लाभलेले आमचे भागवत साहेब, पारध पोलीस करावे. तसेच प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले माननीय श्री महादू सिंगजी दोधा, उद्योजक पुरस्कार प्राप्त जालना यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं. तसेच व्यासपीठावर असलेले सर्व पाहुणे म्हणून लाभलेले माननीय श्री नईम खान, मजीद खान, सरपंच तथा ज्येष्ठ उद्योग उद्योजक हे सुद्धा प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारतील. तसेच आमच्या कार्यक्रमाचे संयोजक आमच्या बालाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष साहेब. जळते समतेची ज्योत जळते त्यागाची, ज्योत जळते क्रांतीची आणि समर्पणाची. या ज्योतीने ती ज्योती दुसऱ्याला प्रकाश देऊन स्वतःला त्रास करून घेऊन दुसऱ्याचा उदरनिर्वाह भागवते असं हे दीप प्रज्वलन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते होताना त्या ठिकाणी सर्व मान्यवर, विद्यार्थी, पालकवर्ग आणि आमची टीम आस्वाद घेताना या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात. त्यानंतर विद्येची देवता सरस्वती या ठिकाणी प्रतिमा पूजन करताना आमच्या कार्यक्रमासाठी आलेले सर्व मान्यवर नईम सेठ खान, कामाचे दिवस असताना आपण या ठिकाणी आमच्या कार्यक्रमासाठी आलात, त्यासाठी आमच्या शाळेच्या शिक्षक वृंदाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी आपण कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं केली आहे.
तर कोणताही कार्य दौलतराव पवार साहेब यांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करतो की त्यांनी आमचा सत्कार स्वीकारावा। त्यांचा सत्कार आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्रीमानजी बाळासाहेबजी कोतलकर साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो। अध्यक्ष म्हणून लाभलेले नेताजी दौलतराव पवार यांचा सत्कार आमच्या संस्थेचे आमचे आधारवड की ज्यांनी एक छोटंसं रोपटं उभं करून मोठा वटवृक्ष तयार केला आणि त्या वटवृक्षाचे फळं आम्हाला चाकायला दिले, त्यांचे श्रीमानजी लाटे साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो। बघा, अतिशय आनंदाचा सोहळा। यानंतर प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले मान्य श्री महादू सिंगजी ढोबा साहेब यांचा सत्कार आपल्या गावचे जे मार्गदर्शक, जे प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते आणि आमचे भाऊ स्वतः जे या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले मंडळी आहेत, करलो दुनिया मुट्ठी में हा नारा त्यांचा आहे। करलो दुनिया मुट्ठी में, शून्यातून विश्व निर्माण केलं यांनी।